चंद्रपूर शहर महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसने मित्रपक्षांसह तीस जागा जिंकल्या, परंतु तरीही काँग्रेस पक्षाला स्पष्ट बहुमत मिळू शकले नाही. सरकार स्थापन करण्यात असमर्थतेमुळे काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोप तीव्र झाले आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगदी तत्कालीन शहर जिल्हाध्यक्ष रामू तिवारी यांना पदावरून हटवण्याचा निर्णय काँग्रेसला महागात पडलाय, अशी चर्चा पक्षात आहे. गेल्या सहा वर्षापासून रामू तिवारी यांनी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिले. त्यांनी आंदोलन, मोर्चे आणि विविध संघटनात्मक कार्यक्रमांद्वारे बूथ पातळीपर्यंत पक्षाला बळकटी दिली. त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत मोठे यश मिळाले आणि त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीतही पक्षाला चांगला जनतेचा पाठिंबा मिळाला. त्यामुळे मजबूत संघटनेचा फायदा महापालिका निवडणुकीत निश्चितच दिसून येईल असे मानले जात होते. दरम्यान महापालिका निवडणुकीच्या सुमारे एक महिना आधी रामू तिवारी यांना अध्यक्षपदावरून काढून टाकण्यात आले. या निर्णयामुळे पक्षाचे संघटनात्मक संतुलन बिघडले आणि याचा थेट परिणाम तिकीट वाटपावर झाला. गेल्या अनेक वर्षांपासून सक्रियपणे काम करणाऱ्या आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तयारी करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांची तिकिटे रद्द करण्यात आली. त्यांच्या जागी नवीन आणि कथित पसंतीचे उमेदवार उभे करण्यात आले, ज्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये व्यापक नाराजी पसरली. या असंतोषाचा परिणाम निवडणूक निकालांवर स्पष्टपणे दिसून आला. काँग्रेसला सुमारे चाळीस जागा मिळण्याचा अंदाज होता, परंतु पक्षाला फक्त सत्तावीस जागांवर समाधान मानावे लागले. परिणामी काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळवता आले नाही आणि सरकार स्थापन करण्यासाठी त्यांना इतर पक्षांवर अवलंबून राहावे लागले. यामुळे महापौर पदाच्या निवडणुकीत काँग्रेसला अपेक्षित यश मिळू शकले नाही. सध्या काँग्रेस पक्षात अशी चर्चा सुरू झाली आहे की निवडणुकीच्या अगदी केलेले संघटनात्मक बदल आणि तिकीट वाटपातील अनियमितता यामुळे पक्षाला सत्ता टिकवता आली नाही. विशेषतः रामू तिवारी यांना अध्यक्षपदावरून हटवण्याचा निर्णय काँग्रेस पक्षाला महागात पडले, अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये आहे.